नमस्कार. आज आपण एका अशा शक्तिशाली रहस्याबद्दल बोलणार आहोत जे आपलं आयुष्य बदलू शकतं. ते म्हणजे आपले विचार. आपले विचार आपल्या आरोग्याला थेट आकार देऊ शकतात, एकतर विष बनून किंवा अमृत बनून. ऐकायला कदाचित विचित्र वाटेल, नाही का? पण हे खरंच शक्य आहे का? एक क्षण थांबा आणि या प्रश्नाचा खरंच विचार करा. ज्या विचारांना आपण आपलं समजतो, तेच आपल्या त्रासाचं मूळ असू शकतं का? चला, आज याच रहस्याचा आपण शोध घेऊया. आता हे समजून घेण्यासाठी ना आपण एका अशा आजाराने सुरुवात करूया जो अनेकांना जाणवतो पण फार कमी लोकांना कळतो. एक असा आजार जो दिसत नाही. ही गोष्ट आहे रोहनची. आणि ही गोष्ट ऐकताना आपल्यापैकी अनेकांना असं वाटेल की अरे, हे तर आपल्या बाबतीतही घडतं. रोहनला सतत थकवा जाणवतोय, एक असा ताण जो त्याच्या नसांनसात भिनलाय आणि शरीरात एक असा जडपणा आहे ज्याचं कारण कुठल्याच मेडिकल टेस्टमध्ये सापडत नाहीये. सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, पण आराम काही मिळत नाही. आणि मग त्याचा मित्र अमित त्याला एक असा प्रश्न विचारतो जो सगळं चित्रच बदलून टाकतो. तो म्हणतो, रोहन, खरं विष तुझ्या शरीरात नसेलच, तर कदाचित ते तुझ्या मनात आहे. तो द्वेष, ती भीती, ती चिंता जी तू मनात साठवून ठेवली आहेस, तेच खरं विष असेल तर? बघा, हे एक असं सत्य आहे ज्याकडे आपण किती सहजपणे दुर्लक्ष करतो, नाही का? हे जे नकारात्मक विचार आहेत ना, ते अगदी लपलेल्या विषासारखे आहेत. ते आतून आपलं आरोग्य हळूहळू पोखरून काढतात. म्हणून त्यांना काबूत ठेवणं हे फक्त महत्त्वाचं नाहीये, तर ते आपल्या जगण्यासाठीच आवश्यक आहे. तर ही रोहनची गोष्ट फक्त एक काल्पनिक कहाणी नाहीये. याच्या मागे अनेक वर्षांचं वैज्ञानिक संशोधन आहे, सायन्स आहे, जे हे सिद्ध करतं की आपलं मन आणि आपलं शरीर यांचं एक अटूट नातं आहे. मेडिकल सायन्समध्ये याला सायकोसोमॅटिक किंवा मनोदैहिक आजार असं म्हणतात. म्हणजे काय, तर असं समजा की आपलं मन आपल्या शरीरावर एक कहाणी लिहितंय आणि या कहाणीत ताण आणि चिंता हे खऱ्याखुऱ्या शारीरिक आजारांच्या रूपात समोर येतात. किती अजब आहे!
आणि ऐका, ही काही आजची नवीन गोष्ट नाहीये. अगदी 1975 साली, विचार करा, हार्वर्ड मेडिकल स्कूलचे डॉक्टर हर्बर्ट बेन्सन यांनी त्यांच्या एका ग्राउंड ब्रेकिंग संशोधनात हे सिद्ध केलं होतं. त्यांचं संशोधन होतं the relaxation response आणि त्यात त्यांनी हेच दाखवून दिलं की आपले विचार थेट आपल्या नर्व्हस सिस्टीमवर आणि आपल्या शारीरिक आरोग्यावर परिणाम करतात.
आता हे नक्की घडतं कसं ते बघा. जेव्हा आपण ताण, भीती असे नकारात्मक विचार करतो, तेव्हा आपलं शरीर कॉर्टिसॉल नावाचा एक स्ट्रेस हॉर्मोन तयार करतं आणि हा हॉर्मोन आपली रोगप्रतिकारशक्ती कमी करतो. पण ह्याच्या अगदी उलट जेव्हा आपण प्रेम, शांती असे सकारात्मक विचार करतो, तेव्हा शरीर डोपामाइन आणि सेरोटोनिनसारखे हॅपी हॉर्मोन्स तयार करतं आणि हे हॉर्मोन्स आपलं शरीर आतून दुरुस्त करतात. म्हणजे बघा, प्रत्येक क्षणी आपण निवड करत असतो, आजारपणाची किंवा निरोगीपणाची.
पण गंमत अशी आहे की आजचं मॉडर्न सायन्स जे शोधून काढतंय ते सत्य आपल्या ऋषीमुनींना शतकानुशतकांपासून माहीत होतं.
चला तर मग आता आपण त्या कालातीत ज्ञानाकडे वळूया, जे आजच्या विज्ञानाला दुजोरा देतं. युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्य त्यांचे दिव्य शब्द आपल्याला एक असा कालातीत दृष्टिकोन देतात, जो त्याकाळी जितका खरा होता तितकाच, किंबहुना त्याहूनही जास्त तो आजही खरा आहे. ते काय म्हणतात ऐका. विचार हेच जीवनाचे निर्माते आहेत. मत्सर, द्वेष आणि क्रोधाचे विचार रक्तदूषित करतात आणि जीवनशक्ती शोषून घेतात. पवित्र विचार हेच सर्वश्रेष्ठ टॉनिक आहेत. किती खोल अर्थ आहे यात. विचार करा, या सत्याला आपण आपल्या आयुष्यात कसं आणू शकतो?
हे जे ज्ञान आहे ते अखंड ज्योतीच्या जुलै 1958च्या अंकातून आणि मनस्थिती ही परिस्थिती या पुस्तकातून घेतलेलं आहे. यावरून या ज्ञानाची सत्यता आणि त्याचा चिरस्थायी वारसा आपल्या लक्षात येतो.
चला, आत्तापर्यंत आपण समस्येबद्दल बोललो. आता समाधानाकडे वळूया. असहाय्यतेकडून आपल्या स्वतःच्या सामर्थ्याकडे. चला, आपल्या प्रत्येकाच्या आत लपलेल्या त्या औषधालयाचा शोध घेऊया. तर मग अंतिम सत्य काय आहे? ते हे आहे की आपले विचार हे फक्त विचार नाहीत, ते आपल्या शरीरासाठी रासायनिक सूचना आहेत. प्रत्येक विचार हा एक आदेश आहे, एक सूचना आहे शरीराला बरं होण्याचा किंवा आजारी पडण्याचा.
आणि ही जी बरं करण्याची सगळ्यात मोठी ताकद आहे ना, ती फक्त आणि फक्त एकाच ठिकाणी आहे.
आपल्या स्वतःच्या मनात. हो, आपलं मन हेच आपलं सर्वात मोठं औषधालय आहे. आपल्याला कुठेही बाहेर काहीही शोधायची गरज नाही. बरे करण्याची शक्ती ती आधीपासूनच आपल्या आत आहे. तर मग आज आपण आपल्या मनाच्या या बागेत काय पेरणार आहोत? काळजी आणि भीतीची विषारी बीजं की प्रेम आणि शांतीची फुलं? निवड नेहमीप्रमाणेच आपलीच आहे.